वाकी रायपूर ते पूर्णानगर मार्गावर एका धक्कादायक घटनेने ट्रकला अचानक आग लागली. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेने समोर आलेल्या माहितीच्या आधारे नागरिकांची तत्परता आणि ट्रक चालकाची सूचकता यामुळे मोठा अनर्थ टळला.
तेवीस मार्च रोजी दुपारी तीन वाजता वाकी रायपूर ते पूर्णानगर मार्गावर कुटार घेऊन जाणाऱ्या ट्रकला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. ट्रक चालक सनीफ खा आवेश खा राहणार खोलापूर याच्या सूचकतेमुळे ट्रक शेतात नेऊन उभा केला. त्यामुळे आग लागलेल्या ट्रकने वाकी रायपूर गावात प्रवेश केला नाही. नागरिकांनी तात्काळ आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. घटनेची माहिती मिळताच आसेगाव पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले आणि आग विझवण्यात यश मिळविले. आगीमुळे कुटार आणि सामग्रीसह अंदाजे पाच लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. मात्र जीवितहानी कुठल्याही प्रकारची झाली नाही. पुढील तपास आसेगाव पोलीस करीत आहेत.
वाकी रायपूर ते नेरूळ या मार्गावर जे आहे दुपारच्या सुमारास कुटाराने भरलेला आयसर ट्रक जो आहे हा खोलापूर मार्गाने जात असताना अचानक या ट्रकला भीषण आग लागल्याचे घटना घडलेली आहे. माझ्या पाठीमागं बघू शकता की या ठिकाणी जे आहे amravati महानगरपालिकेचे अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच अनुषंगाने अचलपूर येथील नगर प-, परिषदचे अग्नि अग्निवाहन या ठिकाणी आलेले आहे. अग्निशामक दलाच्या वतीने वाहनाचं वाहनाचे जे आग विझवण्याचा शर्तीचा प्रयत्न या ठिकाणी दिसून येत आहे. म-, मोठ्या प्रमाणात येथे जे आहे आग लागल्याचे घटना देखील घडलेली आहे. ही जे आग विझवण्यासाठी ट्रक चालकांनी अथक प्रयत्न केलेले होते. त्यानंतर पोलीस प्र-, प्रशासनाला या ठिकाणी बोलावण्यात आले आणि पोलीस प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जे आहे अग्निशामक दलाचे वाहन बोलावण्यात आले आणि आगीवर नियंत्रण आणण्यास अग्निशामक दलांना यश मिळालेले आहे.
अम, आम्ही पोलीस स्टेशन आसेगाव पूर्णाला हजर असताना अ, खोलापूर येथील सादिकबाई याच्या ट्रकला आग लागल्याची माहिती आम्हाला मिळाली. एकशे बारा वर कॉल आला होता. तर त्या अनुषंगाने आम्ही अ, स्पॉटवर आलो असता सदरचा स्पॉट हा वाकी रायपूर ते नेरूळ गंगामाई ह्या दोन गावाच्या मध्ये जो अ, रस्ता आहे ह्या रस्त्यावरील असून ह्या रस्त्याच्या एका जंगलामधील असून अ, सदरच्या ठिकाणी एका ट्रकाला आग लागल्याचे आम्हाला दिसून आले. त्या ट्रकमध्ये एक कुटार होते व तो शॉर्ट सर्किटमुळे इंटरनल प्रॉब्लेम झाल्यामुळे ती आग लागली होती.
या दुर्घटनेतून शिकवण घेऊन आम्ही सुरक्षिततेच्या उपाययोजनांबाबत अधिक सजग राहायला हवे. आगीच्या या घटनांची अधिक माहिती आम्ही आपल्यापर्यंत पुढील तपासानंतर देत राहू. तोपर्यंत पाहत रहा सिटी न्यूज.